गणपतीचे भजन. हे गणराया करिते वंदन तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया करिते वंदन तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. श्री गणेशा विद्याधीशा तूच चहूकडे पुरवी आशा. शिवनंदना पार्वती तनया तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया करिते वंदन तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. कार्यारंभी पूजती तुजला मंगलमूर्ती तूही सजला. कार्यारंभी पूजती तुजला मंगलमूर्ती तूही सजला. गजवदना तू बाळ गणेशा पावे तू जनाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया करिते वंदन तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला. मी अज्ञानी चालत येई भक्त आपुला पदरी घेई. मी अज्ञानी चालत येई भक्त आपुला पदरी घेई. तुझ्या भजना गाती कवना वरदे वचनाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया करिते वंदन तुझिया चरणाला येऊ दे रंगत भजनाला, येऊ दे रंगत भजनाला. हे गणराया करिते वंदन तुझिया चरणाला, येऊ दे रंगत.